नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया मस्त असा लुसलुशीत सारण न भरता आणि पराठा न फाटता आलूचा पराठा कसा करायचा ते. चला तर पाहूया पुढची कृती. इथे आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे चणा डाळीचं पीठ, त्याचबरोबर 2 चमचे बारीक रवा घालून घेऊया. यामध्ये आपण 1 छोटा चमचा ओवा ॲड करतोय, 1 चमचा धनापूड, 1 चमचा जिरापूड, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊ. यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा आमचूर पावडर. त्याचबरोबर एक छोटी वाटी भरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि 2 उकडलेले बटाटे किसून यामध्ये आपण ॲड करूया. यामध्ये अगदी 2 चमचे तेल घालून घ्यायचे मोहनसाठी आपल्याला. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. हे सर्व जिन्नस आता आपण एकत्र केलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून पीठ मळायचं आहे. बऱ्याच वेळा मुलांना सकाळी टिफिनला काय द्यावं हा प्रश्न असतो. जर आपल्याकडे उकडलेले बटाटे असतील तर हे पराठे अगदी झटपट होतात आणि चवीलाही खूप छान मऊ लुसलुशीत होतात. इथे आपलं पीठ मळून तयार आहे. याला थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावल्यानंतर 5 मिनिटं ठेवायचं आहे आपल्याला. आता इथे आपण पोळीसाठी जेवढा उंडा घेतो तेवढा घेऊन लाटायचा आहे. त्यालाही आपण तेल लावलं आहे आणि त्रिकोणीसाठी पोळीसाठी आपण जसं पीठ लावून लाटतो तसंच इथे लाटून घेऊया. तुम्हाला आकार गोल हवा आहे की चौकोनी हवा आहे त्यानुसार तुम्ही करायचा आहे. आता इथे मी गोलसर पोळी लाटून घेतलेली आहे. इथे तवा गरम झाला आहे. यावर आपण लाटलेला पराठा शेकून घेऊया दोन्ही बाजूनी छान. एक बाजू झाली की बाजू टर्न करायची आहे. आता ह्या पराठ्याला तुम्ही तेल किंवा तूप काहीही लावून भाजू शकता. इथे मी तेल लावतीये. दोन्ही बाजूनी छान आपल्याला तेल, तूप, बटर लावून शेकून घ्यायचं आहे, जे तुम्हाला आवडत असेल ते. मस्त असे खरपूस रंगावर भाजून घ्यायचा आहे पराठा.
अशाच प्रकारे अजून एक पराठा आपण इथे भाजून घेतलेला आहे. मस्त असा मऊ लुसलुशीत चवीला एकदम छान होतो हा पराठा. आपले पराठे इथे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता रंग किती छान आला आहे आणि किती मऊ लुसलुशीत झालेला आहे पराठा. अशाच प्रकारे तुम्ही ही रेसिपी मुलांच्या टिफिनसाठी जरूर ट्राय करा. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.